जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वाचा GR आजचा आलेला आहे. खुशखबर याला तुम्ही म्हणू शकतात, कारण की हा GR म्हणजे तुमची जाहिरात कधीही येऊ शकते याचं हे भाकीत आहे. वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा गृह विभागाचा GR आहे. काय म्हटलं हे GR मध्ये बघूया. महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई व कारागृह विभागातील कारागृह शिपाई या संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेला मान्यता देण्याबाबत, म्हणजे जी काही घोषणा मंत्रिमंडळाने केली होती तिला ऑथेंटिक स्वरूप या ठिकाणी हा GR देतो आहे. म्हणजे जे काही आपण म्हणत असतो की कधी होणार, काय होणार, खरंच होणार का, तर हे सगळं या ठिकाणी आपलं आता त्या शंका कुशंका आपल्या दूर झाल्या आहेत. बघा, या ठिकाणी म्हटलेलं आहे की एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार चोवीस या कालावधीत रिक्त झालेली पदं आणि एक एक दोन हजार पंचवीस ते एकतीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीत रिक्त होणारी पदं भरण्यासाठी भरती प्रक्रिया राबवण्याबाबतचा जो प्रस्ताव होता तो बारा आठ दोन हजार पंचवीसला मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सादर झाला होता आणि मंत्रिमंडळाने मान्यता दिली होती. म्हणजे कोणत्या कालावधीतले रिक्त पदं भरली जात आहेत ते तुम्हाला कळतंय. आता काय आहे हा शासन निर्णय, ती जी रिक्त पदं आहेत किती आहे, किती पदांची भरती निघणार आहे, तर पंधरा हजार सहाशे एकतीस पदं जी आहेत ती या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. पोलीस शिपाईची बारा हजार तीनशे नव्याण्णव पदं आहेत, पोलीस शिपाई चालकची दोनशे चौतीस पदं आहेत, बँड्समनची पंचवीस पदं आहेत, सशस्त्र पोलीस शिपाई SRPF म्हणतोय आपण तेवीसशे त्र्याण्णव पदं आहेत आणि कारागृह शिपाईची पाचशे अठ्ठ्याऐंशी पदं आहेत. एकूण पंधरा हजार सहाशे एकतीस पदांची ही भरती या ठिकाणी निघणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांची बारावी झालेली आहे, बारावी पासवर या ठिकाणी ही भरती असणार आहे. याला फिजिकल सुद्धा असणार आहे. त्याचे सगळे डिटेल्स तुम्हाला abhyas katta ॲप्लिकेशनवर मी देत राहील. त्या ठिकाणी आपली नवीन बॅचही चालू झाली आहे, अर्जुन बॅच. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हे आणखी डिटेल्स सगळे बघू शकता. त्या ॲपवर तुम्हाला डेली अपडेट सुद्धा भेटत राहतील. आता सुधारित आकृतीबंध आहे आणि त्यामध्ये काय म्हटलेलं आहे, किती पदांच्या भरतीला मान्यता दिली आहे तेही तुम्हाला या ठिकाणी दिसतंय. बघा, शंभर टक्के रिक्त पदं तातडीने भरणं या ठिकाणी आवश्यक आहे असं म्हटलेलं आहे. आणि मग काही तरतुदी ज्यामध्ये रिक्त पदं भरण्यासंदर्भात म्हणजे आर्थिकदृष्ट्या अडचणी होत्या त्यातूनही याला सूट भेटलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तुमची परीक्षा कशी होणार आहे, ही घटक स्तरावरून राबवण्यात येईल. तसेच ओ एम आर आधारित लेखी परीक्षा घेण्यास मान्यता देण्यात येत आहे. ओके, ओ एम आर आधारित या ठिकाणी लेखी परीक्षा होणार आहे. दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस मध्ये जी ज्यांनी पदाची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेली आहे त्यांना एक वेळची विशेष बाब म्हणून या ठिकाणी अर्ज सादर करता येणार आहे. म्हणजे बावीसची भरती आणि तेवीसची भरती तिथे जे काही मॅक्झिमम एज लिमिट होतं ते एज लिमिट म्हणजे ज्यांचं वय होऊन गेलं आहे दोन वर्षे समजा, त्यांना सुद्धा या ठिकाणी या भरतीमध्ये फॉर्म भरता येणार आहे. आता इथे उमेदवारांसाठी जे खुल्या प्रवर्गातले आहे चारशे पन्नास रुपये आणि मागास प्रवर्गाला तीनशे पन्नास रुपये एवढी शुल्क या ठिकाणी असणार आहे. ओके, या बेसिक बाबी इथे तुम्हाला दिलेल्या आहेत. आणि पुढचा मुद्दा जो आहे, निवड कोणती, यात बघा कोणत्या कंपनीमार्फत या ठिकाणी ही भरती होईल, तर ते पोलीस महासंचालक जे आहेत त्यांना या ठिकाणी ते अधिकार असणार आहेत, ते त्या ठिकाणी ठरवतील, त्यांचे टेंडर वगैरे घेतील, सेवा पुरव पुरवठादाराची आणि कंपनी आपल्याला पुढे लक्षात येऊन जाईल. पारदर्शीपणे ही राबवण्यात येईल, सनियंत्रित या ठिकाणी होणार आहे पोलीस महासंचालक यांच्याकडून. ओके, म्हणजे कोणाकडून काय ते आपल्याला या ठिकाणी कळतं आहे. अशा पद्धतीचा हा जी आर आपल्या समोर आहे. हा तुम्ही म्हणाले या परीक्षेची मला तयारी करायची आहे, पोलीस भरतीची नवीन बॅच जॉईन करायची आहे, तर तुम्हाला abhyas katta नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करता येईल. त्या ठिकाणी नवीन बॅच आपण सुरू करतो आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात ती बॅच असेल. काही अडचण असेल तुम्हाला या बॅचची लिंक पाहिजे असेल, माफक शुल्कामध्ये तुम्हाला पाचशे ते हजार रुपयाच्या आतमध्ये सगळ्या नोट्स भेटतील, त्याचे लेक्चर्स भेटतील, झालेले पेपर्स त्याचे ॲनालिसिस भेटतील. abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या, हा नंबर आहे, यावर मेसेज करा आणि आपला अभ्यास आत्तापासून सुरू करा. चला सगळ्यांना शुभेच्छा, थांबूया, धन्यवाद.